नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. आज Delhi मध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काही खासदार यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन केलं. त्यांच्यावर पोलिसांची दडपशाही देखील झाली. मात्र हे आंदोलन का केलंय? हे आंदोलन करत असताना बिहारची निवडणूक त्यांना समोर दिसतेय का? कारण ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभेत निवडणुकांच्या आकडेवारीमध्ये गोंधळ झाला, त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्ष म्हणजेच वंचित बहुजन आघाडी आणि त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी या विरोधात आवाज उठवला. नव्हे तर ते यासाठी न्यायालयीन लढा देखील लढत आहेत. मात्र त्यावेळी कोणत्याही विरोधी पक्षांनी किंवा कोणत्याही महाराष्ट्रातील राजकीय पक्षाने त्यांच्या भूमिकेला किंवा त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला नाही, समर्थन केलं नाही. मग अचानक त्यांना महाराष्ट्रातील निवडणुकीबाबत का लढावं वाटतंय? या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज ज्येष्ठ पत्रकार धनाजी कांबळे सर आलेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद. भारताचं राजकारण आज पुन्हा एकदा पेटलेलं आहे, कारण जो विरोधी पक्ष झोपी गेला होता तो आज जागा झाल्यासारखं वाटलं. निवडणूक आयोग, राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि इतर विरोधी पक्ष नेत्यांमधील आरोप प्रत्यारोपांची मालिका आज दिवसभर पाहायला मिळाली. साधारणतः 250 ते 150 खासदार या मोर्चात, Delhi त झालेल्या मोर्चात सहभागी झाले होते. देशात मोठ्या घटना घडूनही इंडिया आघाडी एकत्र येत नव्हती, पण आज सगळेजण एकत्र आल्याचं दिसलं. EVMवर शंका उपस्थित न करता आपण निकाल स्वीकारला पाहिजे, जनतेचा कौल मान्य केला पाहिजे, असं शरद पवार आणि त्यांच्या पक्षाचे लोक निवडणुकीनंतर सांगत होते. शरद पवारांनी हा मुद्दा याआधी कधीही लावून धरला नव्हता. विशेषतः सर्व पक्षाच्या लोकांनी जेव्हा या संदर्भात आक्षेप घेतले होते, वंचित बहुजन आघाडीने हा मुद्दा लावून धरला होता. वंचित बहुजन आघाडीनं अनेक वेळा विरोधी पक्षांच्या प्रमुखांना पत्र पाठवून या लढाईत सोबत येण्याचं आवाहन केलं होतं, राज्यभर आंदोलन केलं होतं, पण त्यावेळी कोणत्याही पक्षाने साधा प्रतिसाद सुद्धा दिला नव्हता. निवडणूक आयोगाच्या विरोधातील ही लढाई केवळ रस्त्यावर उतरून जिंकता येणार नाही, तर रस्त्यावरच्या लढाईबरोबर ती न्यायालयीन पातळीवर देखील लढायला हवी, असं बाळासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. पण शरद पवार आणि त्यांच्या पक्षाने या निवडणूक आयोगासंदर्भात किंवा EVM संदर्भात आक्षेप घेतला नव्हता. झालेलं मतदान, निवडणूक आयोग यावर आक्षेप घ्यावा का न घ्यावा या संभ्रमात खरं तर दुहेरी भूमिकेत शरद पवार सापडले होते. काल त्यांनी जे स्टेटमेंट केलं होतं की दोन लोक त्यांना भेटले होते, त्याची गोष्ट त्यांनी सांगितली, पण ते दोन लोक कोण होते हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही. आणि आज राहुल गांधींनी नेमका आरोप काय केला आहे, तर महाराष्ट्र आणि कर्नाटकातील मतदार यादीत झालेला जो मोठा घोटाळा आहे त्या संदर्भात त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, किंवा काही महिन्यात मतदारसंख्या कोट्यावधीने कशी वाढली, काही भागांमध्ये मतदारांची संख्या लोकसंख्येपेक्षाही जास्त आहे आणि या तक्रारींना निवडणूक आयोगाने काहीही प्रतिसाद दिलेला नाही.
उलट निवडणूक आयोग सुद्धा आता गप्प बसलेला नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राहुल गांधींना नोटीस पाठवलेली आहे. आरोप सिद्ध करा, ठोस पुरावे द्या आणि शपथपत्र सादर करा असं निवडणूक आयोगानं यामध्ये म्हटलेलं आहे. आयोगानं असा दावा केला आहे की मतदार यादी पूर्णपणे पारदर्शक प्रक्रियेत तयार होते, पण आज निवडणूक आयोगानं मोर्चाला सामोरं जायला हवं होतं. निवडणूक आयोग हा घटनात्मक आयोग आहे. राहुल गांधी यांना निवडणूक आयोगानं पाठवलेल्या नोटिशीवरून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा टीका केलेली आहे. राहुल गांधी यांनी याआधीच खासदार म्हणून शपथ घेतलेली आहे, मग वेगळे शपथपत्र कशासाठी द्यायची आवश्यकता आहे? त्यानंतर आयोग भ्रष्ट मंत्र्यांविरुद्ध काही कारवाई करत नाही, उलट विरोधकांवरती दडपशाही केली जाते. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये VVPAT हटवलं जाणार आहे, हे गंभीर आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर Delhi मध्ये आज जे आंदोलन झालं ते मतांच्या चोरीविरोधात मोर्चा काढण्यात आला. निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार होता, पण पोलिसांनी तो अडवला. प्रियंका गांधी असतील, महुआ मोईत्रा असतील, सुप्रिया सुळे, डिंपल Yadav सारख्या महिला खासदारांचाही यामध्ये सहभाग होता. विशेषतः यामध्ये एका महिला खासदाराला चक्कर आली असाही प्रसंग आपण टीव्हीवरती पाहिला, पण मोर्चा पोलिसांनी अडवला आणि राहुल गांधींसह अनेक खासदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या मोर्चाच्या संदर्भानं भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी या मोर्चावर टीका केली आहे आणि राहुल गांधी सातत्यानं खोटं बोलतात असं त्यांनी म्हटलंय. पण इतक्या मोठ्या प्रमाणावरती मतदार यादीतील घोटाळ्याचा आरोप पहिल्यांदा झालेला आहे. आयोगानं पारदर्शकपणे यावर उत्तर देण्याची आवश्यकता आहे असं सगळ्यांनाच वाटतं. वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी थेट इशारा दिला आहे की आम्ही याबद्दल वेळोवेळी विरोधी पक्षांना एकत्रितपणे याबद्दल आवाज उठवण्याचं आवाहन केलं होतं, पण त्यावेळी आम्हाला प्रतिसाद दिला गेला नाही. मोर्चा काढून काही होणार नाही. आयोग पारदर्शक नसेल तर न्यायालयात जाऊन त्याला धडा शिकवावा लागतो, न्यायालयीन प्रक्रिया करावी लागते असं बाळासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी म्हटलेलं आहे. खरं तर राहुल गांधींनी 7 फूट उंचीची कागदपत्र दाखवत पत्रकार परिषद घेतली आणि EVMच्या माध्यमातून जी मतांची चोरी झाली ती कशी झाली याचं प्रेझेंटेशन दिलं, पण ते कोर्टात गेलेलं नाही. म्हणजे 2004 पासून संसदेमध्ये राहुल गांधी आहेत, congress कडं 100 खासदार आहेत, इंडिया आघाडीकडे 240 साधारण खासदार आहेत. म्हणजे लोकसभेत congress आरक्षण, EVM हटाव, जातनिहाय जनगणना यासारखी बिलं मांडू शकते, पण ते तसं करताना आपल्याला दिसत नाही. फक्त पत्रकार परिषदा घेऊन किंवा मोर्चे काढून यातून काही साध्य होणार नाही. एकीकडे ही परिस्थिती असताना शरद पवार यांनी EVM hack करणारे जे 2 लोक त्यांना भेटले असा जो बॉम्ब फोडला होता ना, त्यामुळे नको असलेली चर्चा पुढे आली आहे. यावेळी मात्र शरद पवार यांचं टायमिंग चुकलेलं आहे. म्हणजे मोदींची भूमिका आता इतक्या 11 वर्षात जनतेला समजली आहे, पण मित्राच्या वेशातला शत्रू जास्त धोकादायक असतो हे आता जनतेनं समजून घेतलं पाहिजे. मतदार यादीतील पारदर्शकता, निवडणूक प्रक्रियेची प्रामाणिकपणा आणि जनतेच्या मतांची चोरी हे मुद्दे न्यायालयीन पातळीवर जातील का, की फक्त टीव्हीवरच्या चर्चेतच राहणार आहेत, की केवळ नुसते मोर्चे काढून आणि पत्रकार परिषदांमध्येच आपल्याला दिसणार आहेत, हे खरं तर पाहणं महत्त्वाचं आहे. आपण आज जो मोर्चा निघाला Delhi मध्ये, तर त्याचा काय परिणाम होणार आहे हे आता येणाऱ्या काही दिवसात आपल्याला कळेलच. पण हा लढा केवळ रस्त्यावर लढून उपयोग नाही, तर हा लढा आपल्याला न्यायालयीन पातळीवर घेऊन गेला पाहिजे. तर वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी जे विरोधी पक्षांना पत्र पाठवून आवाहन केलं होतं की या निवडणूक आयोगाच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आवाज उठवूया आणि तुम्ही सगळ्यांनी सोबत या, तर त्यांच्या या त्यांनी पाठवलेल्या या पत्राला आता तरी विरोधी पक्षाचे लोक पाठिंबा देतात का, सकारात्मकपणे घेतात का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण ते खरं तर पाहिलं पाहिजे. धन्यवाद. आपण सगळ्यांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.